नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वृद्ध वडिलास तू शेती का विकू देत नाही, विकून आम्हास पैसे दिले नाही तर तुला जीवे मारू, अशी धमकी मुलगा, सून व नात यांनी दिली. तसेच खिशातील दहा हजार रुपये घेऊन निघून गेले. ही घटना दिनांक वीस मे रोजी रात्री अकरा वाजता घडली आहे. याबाबत अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत शंकर विठोबा माडबाळ, पंच्याहत्तर, राहणार बिजगेर, तालुका अक्कलकोट यांनी फिर्याद दिली आहे. बिजगेर फिर्यादीच्या नावे असलेल्या दहा एकर शेतजमिनीपैकी आठ एकर शेतजमीन मुलाने विकली आहे. उर्वरित दोन एकर विकू देणार नाही म्हणत फिर्यादींनी हरकत घेतली. यामुळे चिडून वीस मे रोजी रात्री अकरा वाजता मुलगा बंडेप्पा माडबाळ, सून कस्तुराबाई माडबाळ व नात ज्योती असे तिघे जण मिळून शिवीगाळी करून काठीने पाठीत, छातीवर, कानाजवळ मारहाण करून जखमी केले. तसेच फिर्यादीच्या खिशातील दहा हजार रुपये घेऊन निघून गेले. त्यानंतर जखमी अवस्थेत फिर्यादीने मुलगा, सून, नात यांच्या विरुद्ध पोलिसात तक्रार दिली आहे.
ಭಾಳ ತ್ರಾಸು ಆಗ್ಯದ. ಇದು ಭಾಳ ಓಡೋದಾಗ್ಯದ, ಹೋಗು ನುಂಗ್ ಓಡೋದಾಗ್ಯದ, ಮುಚ್ಚಿಗೆ ಹೊತ್ತಾಕ್ಯಾರ, ಕುತ್ತಿಗೆ ಭಾಳ ಬ್ಯಾನ್ ಮಾಡ್ಯಾರ. ಭಾಳ ತ್ರಾಸು ತ್ರಾಸು ಚಕ್ಕರ್ ಹೊಂಟದ ಹೊಟ್ಟೆ ಬ್ಯಾನೆ.
ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ಯಾರ, ಮೋಸ ಮಾಡ್ಯಾರ, ಮಕ್ಕಳು ಮೋಸ ಮಾಡ್ಯಾರ ರೀ. ಅದಕ್ಕೆ ಪೈಲೆ ಕಳೆ ಹಚ್ಚನ, ಕಳೆ ಹಚ್ಚಬೇಕಾ ನಾ ಏನಂದ್ರೆ ಕಳೆ ಹಚ್ಚಬೇಡ, ನಾವು ಸಾಯತನ ಉಣ್ತೇವೆ, ನಾವು ಸತ್ತ ಮೇಲೆ ನಿನಗೆ ಇಡ್ತೇವೆ ಅನ್ನ ತುರಿ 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 ಹಚ್ಚಿ ಹೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದರು. ಹೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರೋಣ ಮಂದಿ ಏನದ ಬಿಡ್ಸೋರು ಆ ಎಳ್ಯಾಗ ಹೊಲ್ದಾಗ ಕಿಲ್ಕರಾಗ. ಇಷ್ಟು ಮಾಡಿ ಮಾಡಿ ನಾನು ನಿನ್ನ ರಾತ್ರಿ ಆರಿಂದ ಆಗ ಬಂದು ಕಿಸಿಂದ ಹೊಡ್ದಾರ ರೀ. ತಲ್ಯಾಗ ಹೊಡ್ದಾರ, ತಲೆ ಗುಮ್ಟಿ ಬಂದು ಕಿವಿ ಅಂದ್ರೆ ಹೋಗ್ಯದ, ಗಂಟಲು ಹಿಂಗೆ ಬಾತದ, ಟಂಕಿ ಮ್ಯಾಗ ಹೊಡ್ದಾರ, ಹೊಟ್ಟೆ ಮ್ಯಾಗ ಹೊಡ್ದಾರ, ಹ್ಞೂ ಕಣ್ಣು ಮ್ಯಾಗ ಹೊಡ್ದಾರ. ನಾ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ, ಏನು ಮಾಡಲಿ, ನಾ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ ರೀ. ಹಂಗೆ ಹೊಡ್ದಾರ ಮಕ್ಕಳು, ಅಷ್ಟು ತಾಪ್ ಮಾಡ್ಯಾರ ನೋಡಿರಿ. ಮಾತಾಡಕ್ಕೆ ಬರೋದು ಏನಿಲ್ಲ. ಚೇಂಜ್ ಮಾಡಿ ಫೋನ್ ಹಚ್ಚನ, ಬೆಳಗಾನ ಬಂದು ಇಳಿದ್ರಿ.
असं मारलं का नाही, आमच्या आईला आराम नव्हतं, आराम नव्हतं म्हणून मी घेऊन गेलेलो घेऊन गेलेलो इकडं बाबा एकटा होता शेतात. एकटा असल्यावर आणि शेतातनं सही पाहिजे म्हणून, शेतीचं सही पाहिजे म्हणून मार मारले, कानात मार गुतवले, डोक्यातनं मार लागले, सगळीकडे पोटातनं मार लागले, सगळीकडे मार लागले. आता डोळे उघडायला तयार नाही. असं वा सोलापूरला ॲडमिट केलं.
कुठं ॲडमिट केलेलं आहे? सोलापूरला का? बरं, तुम्ही पोलीस स्टेशनला आलो होतं?
पोलीस स्टेशनला आलेलं इथं लिहून.
दक्षिण पोलीस स्टेशनला आपण आलो होतो, दा दाखल झालं का? काय म्हणले पोलीस लोक, काय म्हणले?
पोलीस लोक ते धरतो म्हणाले आणि तिकडे ऍडमिट करा पहिला, इथं ऍडमिट करा, इथं मरले तर आम्ही काय करू, पहिला ऍडमिट करा म्हटलं पोलीस.
हां. बरं, ग- कधी झालं होतं घटना?
हं.
काल रात्री झालं होतं का?
परवा रात्री झाले, काल ऍडमिट केलो.
हं, बरं.
मुलावर पण मारले हो, सारखं मारतच आहे, सारखं आम्ही सांगतच आहो, वाटतं ऐकायला तयार नाही. आता तिघ जण येऊन मारले.
बरं, कशासाठी झालं होतं?
सून, कारण काय, शेताचा सही पाहिजे, सही द्या म्हणून लेक सून त्यांच्या नाती.
काय कारण काय? हां.
उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे दाखल केले. अधिक त्रास होत असल्याने डॉक्टरांनी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे औषधोपचाराकरिता दाखल केले आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गोटे करीत आहेत.